नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप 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 स्वागत करते. तर आज बनवणार आहे मी वाटाणे भातaalu matar rice किंवा मसाले भात किंवा खिचडी भात, खूप सारी नावं आहे त्याला. तुम्हाला जे नाव पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक विभागानुसार वेगवेगळी नावं आहेत. हे आपल्याला साहित्य लागणार आहे आलं लसणाची पेस्ट. ही मी घरी बनवलेली आले लसणाची पेस्ट आहे. त्यासाठी दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घ्यायचं आणि ते खलबत्त्यात बारीक करून घ्यायचं आहे. ही विकतची आले लसूण पेस्ट पण वापरू शकता. चिरलेल्या हिरव्या मिरच्या, मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मध्यम आकाराची तीन चार तमालपत्राची पाने, एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी, लाल मिरची पावडर, हळद आणि शाही बिर्याणी मसाला हे मसाले लागणार आहेत आपल्याला. अर्धी वाटी सोललेले मटार आणि अर्धी वाटी सालं काढून कापलेला बटाटा. बटाट्याच्या अशाच मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. जास्त छोटे काप करायचे नाहीत, नाहीतर मग ते भातात मॅश होऊन जातात. एक वाटी तांदूळ, मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला जो पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. वजनी म्हणाल तर हा दोनशे ग्रॅम तांदूळ आहे. गॅसवर कढई गरम व्हायला ठेवायची आहे आणि त्यात तेल टाकून घ्यायचं आहे. साधारण तेलाचे दोन पळ्या मी त्यात घातलेल्या आहेत. तेल गरम झाल्यावर त्यात तमालपत्र आणि जिरे मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी चांगली तडतडल्यावर त्यात हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर आले लसूण पेस्ट घालायची आहे आणि हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर याच्यात वाटाणा आणि बटाटा घालायचा आहे. ओला वाटाणा आणि बटाटा तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर सगळे मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा शाही बिर्याणी मसाला घालायचा आहे. हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत तेलात. त्याच्यात दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हे फुल गॅसवर उकळी येण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. आता हे उकळायला लागलेलं आहे. याच्यात तांदूळ धुवून टाकून घ्यायचा आहे. एकदा फुल गॅसवर चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतर मध्यम गॅसवर हा भात शिजवून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी दीड चमचा मीठ घातलेलं आहे.
आपला भात नव्वद टक्के शिजलेला आहे. या स्टेपला याच्यात दोन चमचे तूप घालायचं आहे आणि वरून चिरलेली बारीक कोथिंबीर घालायची आहे. भात चांगला नंतर हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवर तवा गरम व्हायला ठेवायचा आहे. त्याच्यावरती ही कढई ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून त्या झाकणावरती ओझं ठेवायचं आहे, म्हणजे ह्या भाताला चांगला तुपाचा दम बसतो आणि भात खूप टेस्टी होतो. हा झालेला आहे आपला भात शिजून तयार. तो मी आता सर्व करणार आहे. तर हा झालेला आहे आपला वाटाणे भात किंवा आलू मटार पुलाव खिचडी भात तयार. असा भात नक्की करून बघा आणि आवडला तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. खूप छान होतो आणि ते खूप टेस्टी पण लागतो. धन्यवाद.